मर्सिडीजवरून नीलम गोऱ्हे विरुद्ध ठाकरेंची शिवसेना वाद पेटला. पद देण्यासाठी ठाकरे मर्सिडीज घेतात, गोरेंचा आरोप. तर लक्षवेधी लावण्यासाठी नीलम गोऱ्हे पैसे घेतात, खासदार संजय राऊत यांचा खळबळजनक प्रत्यारोप. तिकीट मिळवून देण्यासाठी नीलम गोऱ्हे यांनी पैसे घेतल्याचा Nashik च्या माजी महापौरांचा आरोप. गोरेंविरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक. महिलेला निर्लज्ज बोलताना राऊतांना लाज वाटली नाही का, शिरसाटांचा निशाणा. तर राऊतांची बुद्धी भ्रष्ट झाली, त्यांना चपलेनं मारलं पाहिजे, खासदार नरेश म्हस्केंचा घणाघात. धनंजय देशमुखांनी घेतली Beed च्या पोलीस अधीक्षकांची भेट. उद्या अन्नत्याग आंदोलन करायचं की नाही हे रात्री ठरवणार, देशमुखांची प्रतिक्रिया. धनंजय मुंडेंच्या निवडणूक शपथपत्रावरील सुनावणी पुढे ढकलली. पंधरा मार्चला पुढील सुनावणी. मुंडेंवर पहिली पत्नी करुणा मुंडे आणि संपत्तीबद्दल माहिती लपवल्याचा ठपका. शिंदे सरकारमधील आणखी एका निर्णयाच्या चौकशीची शक्यता. एम एस पी आधारित शेतमाल खरेदीबाबत नेमलेल्या नोडल्स एजन्सीबाबत नव्यानं धोरण. एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात भाजपचा जनता दरबार. वनमंत्री गणेश नाईकांच्या उपस्थितीत जनता दरबार सुरू. सर्वसामान्य जनतेशी थेट संवाद. अनधिकृत इमारतींवरील कारवाई विरोधात दिव्यातील नागरिक आक्रमक. हाती पेट्रोलच्या बाटल्या घेऊन रहिवाशांचा आत्मदहनाचा इशारा. उच्च न्यायालयाचे दिव्यातील अनधिकृत इमारती पाडण्याचे आदेश. नरेंद्र महाराजांची मुंबई उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयात वडेट्टीवारांविरोधात तक्रार. तर नरेंद्र महाराज समर्थकांची राज्यभरात निदर्शनं. वडेट्टीवारांनी अपमानास्पद वक्तव्य केल्याचा आक्षेप.